कृषी शिक्षण दिनाच्या आधी निर्णय लागू. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील सर्वात मोठा निर्णय. पहिले राष्ट्रपती व पहिले कृषिमंत्री डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी दाखवलेल्या मार्गावर चालत प्रत्येक शेतकरी, कृषीतज्ज्ञ, कृषी शास्त्रज्ञ, कृषी विद्यार्थी देशाच्या प्रगतीत मोलाचे योगदान देत आहे. कृषी शिक्षणाच्या माध्यमातून केवळ शेतीच सुधारत नाही, तर पर्यावरण आणि समाजाचेही रक्षण होत आहे. कृषी शिक्षणातून आपली पृथ्वी समृद्ध आणि हिरवीगार बनवण्याच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. कृषी शिक्षण दिनानिमित्त कृषी शिक्षणाला सतत प्रोत्साहन देण्यासाठी शपथ घेऊया. तर या ठिकाणी समृद्धी आणि सुरक्षिततेच्या निर्धाराने रब्बी पीक विमा नोंदणीची सुरुवात. रब्बी पिकांसाठी विमा नोंदणी एक डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू झाली आहे. नोंदणीची अंतिम तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. तर अधिकच्या माहितीसाठी P M F B Y website म्हणजे H T T P S oblique P M F B Y dot government dot इनला भेट द्या असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी पीक विमा तुम्ही कुठे भरू शकता? रब्बी पिकांसाठी विमा नोंदणी एक डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू झाली आहे. पीक विमा नोंदणी इथं करा, बँकेमध्ये करू शकता. त्याच्यानंतर कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे सी एस सीमध्ये करू शकता, पोस्ट ऑफिसमध्ये करू शकता किंवा विमा कंपनी मध्यस्थ ए I D E ॲपमार्फत तुम्ही या ठिकाणी करू शकता किंवा एन सी आय पी राष्ट्रीय पीक विमा पोर्टल या माध्यमातून सुद्धा तुम्ही पीक विमा या ठिकाणी भरू शकता. अधिक माहितीसाठी P M F B Y म्हणजे अधिकृत वेबसाईटला या ठिकाणी पीक विम्याच्या भेट देऊ शकता. आता या ठिकाणी कागदपत्र काय काय लागते ते आपण पुढे पाहूया. तर एक डिसेंबरपासून रब्बी पिकांची विमा नोंदणी सुरू झाली आहे. पीक विमा नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे: बँक खात्याचा तपशील, पासबुकाच्या पहिल्या पानाची छायाप्रत लागल. या ठिकाणी आधार कार्डची छायाप्रत, त्याच्यानंतर मोबाईल नंबर, जमीन अभिलेख म्हणजे खसरा क्रमांक, त्याच्यानंतर R O R L P C म्हणजे जमीन मालक शेतकऱ्यांना जमिनीचा ताबा प्रमाणपत्र लागेल. या ठिकाणी भाडेकरू शेतकऱ्यांना राज्य सरकारने जारी केलेले करारपत्र या ठिकाणी लागणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.